हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त असाल, मस्त असाल अशी आशा करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ हा, हा खूप म्हणजे मला तर खूप छान वाटणार आणि मस्त आहे, पण सुरुवात जी आहे ती थोडीशी धावपळीची आहे. तर आजच्या म्हणजे सुरुवातीला मी काय केलेलं आहे, सर्व जे आपले सुरुवातीचे घर घरचे जे डेली रुटीनचे आपले कामं जे असतात ते आवरलेले आहेत आणि नाश्त्यासाठी काय केलेले आहेत, पराठे केलेले आहेत, तसेच चपात्यासुद्धा केलेल्या आहेत. पण पराठे जे आहेत ते खूप दिवसाच्या नंतर केलेले आहेत, तर त्यामुळे तुमच्याशी थोडेसे शेअर करते. आणि आज आपली घाई जी आहे ती म्हणजे आपल्याला जायचं आहे जेजुरी दर्शनाला. पण जेजुरी दर्शनाला जाता जाता आम्ही दुसरे पण एक दोन देव करणार आहोत, तर त्यांचं दर्शन मी तुम्हाला आज थोडंसं व्हिडिओच्या मार्फत दाखवते. तर गरम गरम नाश्त्यासाठी जे पराठे केलेले आहेत ते छान झालेले आहेत. पराठा काय कधी कधी आपला आपल्याकडून लाटताना फुटतो आणि माझ्याकडून पण कधी फुटतो कधी नाही फुटत. कधीही माझे पराठे सर्व जे करतो ना आपण त्यावेळेस पूर्णच बरोबर होतील असं नाही आहे, कधी फुटतात कधी छान होतात. तर काही आता हा जो वरी टाकलेला आहे तो थोडासा म्हणजे जसं की पुरण जास्त झाल्यावर पुरण थोडंसं बाहेर निघल्यासारखं दिसतं, तसं हे बाहेर न नाही निघल्यासारखं दिसत, पण खाली जी कोळपाट आहे ना त्याला लागल्यासारखं वाटत आहे, पण निघलेलं नाही आणि लागलेलं पण नाही आहे. पण तो जो भाजताना जो आहे ना त्याला म्हणजे वरचा जो उंड्याचा जो भाग आहे ना आपली कणकीचा, तो त्याला दिसत नाही आहे, फक्त बटाटा दिसतो. त्यासाठी असं वाटतं की तो पूर्ण फुटलेला आहे. तर चला, तसं नाही झालेला, तो तुम्हाला दाखवते बघा. लाटताना पण असा छान मस्त लाटल्या जातोय, असं नाही की लाटताना एक एकूण बटाटा बाहेर निघतोय किंवा फुटतोय किंवा चिटकतोय, असं नाही झालेलं आहे. पण ज्यावेळेस आपण कणिक एक हिस्सा आणि दोन हिस्सा पुरण जसं पोळीत भरतो तसा जर बटाटा भरला तर तो बरोबर असा होणार, पण टेस्टला खाण्यासाठी छान लागणार. तुम्ही भले याच्यासोबत काही खा अगर नका खाऊ, असा जर केला ना तुम्हाला बटाटा दिसणार पण खाण्यासाठी छान लागणार. नसता काय होतं, आपण वरची टेस्ट त्याच्यासाठी घेतो, जसे की चटणीची, दही तर अवश्यच आहे, छान लागतं बटाट्यासोबत खायला, हे पराठ्यासोबत खायला. पण अजूनही आपण चटण्या वगैरे घेतो तर त्यासाठी वरचा जो कणकीचा जो चपातीसारखा जाडपणा आहे ना, तो जाडपणा असल्यास मसाला जो आहे ना तो कमी प्रमाणामध्ये ज्यावेळेस ह्याच्यामध्ये बसतो ना पराठ्यामध्ये, त्यावेळेस टेस्ट तेवढी छान लागत नाही. जसे की जास्त प मसाला घालून पराठा आपण करतो त्यावेळेस टेस्ट छान येते. तर चला, असं सगळेजण करतात आपल्या आपल्या आवडीनुसार आणि मीही केलेले आहेत. तुम्हाला काही डिटेल रेसिपी एवढी शेअर केलेली नाही, कारण डिटेल रेसिपीसुद्धा मी तुम्हाला एक दोन वेळेस शेअर केलेली आहे, ते तुम्ही मागं जाऊन बघू शकता. तसेच बटाटा एक दोन प्रकारचा पण कसा करायचा, जसे की आपल्याकडून फुटत असेल तर काय करायचं, तर त्यासाठी सुद्धा मी कुठल्या पद्धतीने लाटायचा तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर चला असो, आपला बटा हे सॉरी बटाटाच यायला लागले मला, पराठे वगैरे आपले झालेले आहेत आणि त्या मी पटपट नाश्ते वगैरे सुद्धा करून घेतलेले आहेत. तर हे बघा दही आणि पराठा छान झालेला आहे.
अरे पूर्ण ट्रॅफिक लागते जाताना हडपसरहून.
आणि आता आम्ही सर्वजण आवरून जात आहोत जेजुरीला. तर आमचा आदित्यचा आज आहे बर्थडे आणि बर्थडे हा जो आहे तो आदित्य आहे पुढे बसलेला. एक दोन व्हिडिओमध्ये थोडासा आलेला आहे, तर त्याची मी तुम्हाला जास्तीची ओळख करून दिलेली नाही आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला थोडंफार. लगेच आम्ही आलेलो आहोत आज पुण्यामधील पहिल्यांदा जो इस्कॉन टेम्पल आहे ना तिथे आम्ही आलेलो आहोत. छान आनंद घेण्यासारखं इथलं वातावरण आहे. कालिया नागावरी कृष्णमूर्ती आहे. तसेच दोन्ही साईडनं ज्या आपण ह्या जी कथा आहेत कालिया नागाच्या, त्या कथा आपण प्रत्येक वेळेस काल्याच्या कीर्तनामध्ये कुठल्याही आप कीर्तनाची सांगता किंवा सप्त्याची सांगता, तसेच कुठल्याही प्रवचनाची सांगता, कुठल्याही कार्यक्रमाची जी सांगता आहे ती काल्याच्या कीर्तनाने होते. आणि इथं एकदम छान निळभोर असं पाणी आहे, त्यामध्ये असा मोठा कालिया नाग आहे आणि त्यावरी कृष्ण खेळतोय त्या नागाच्या फणीवरती. तर चला, खूप छान आणि असं मनाला मोहून टाकणारं इथलं दृश्य आहे. मंदिरसुद्धा खूप छान आहे, तिथला परिसरसुद्धा एकदम असा निसर्गरम्य आणि एकदम मनाला प्रसन्नता देणारा आहे. तसेच इथे फुलांचा वगैरे पण छान बाग आहे. जसे की आपल्याला हा बघा दोन नंबरचा गुलाबी शर्ट घातलेला आदित्य आहे. हा जो मी तुम्हाला हात करून दाखवते तो सुंदर असा गुलाबाचा मळा आहे. तर कितीही देवाला फुलं जरी लागले लागली तरी पण कुठूनही आणायची गरज नाही पडत. आणि किती छान असा कमळाच्या फुलाचा आकार, किती मोठे मोठे कमळ जे आहेत ते इथे तयार केलेले आहेत. बहुतेक इथं सध्या पाणी नाही आहे, पण तिथे पाणी असावं. म्हणजे खूप म्हणजे खूप सगळीकडेच असं बघत राहावं असं दृश्य तिथे आहे. आणि ही बघा ह्याची ही जी गुंफा आहे ना, असं वाटतं जसे की राधाकृष्ण या ह्याच्यामधून येत असतील किंवा त्याच्यामध्ये झुला खेळत असतील, असं काहीतरी दृश्य तिथं ती गुफा बघितल्याच्या नंतर आठवतं आणि मन त्यानं भारावून जातं आपलं.
त्याच्यात मध्ये जाता येत नाही का?
आणि हे मंदिर जे आहे ना, एवढं म्हणजे खरंच मंदिरासारखी जी प्रसन्नता आहे ना ती कुठेच नाही आहे. आणि ते प्रत्येक भाषेमधला ग्रंथ इथे उपलब्ध आहे. गीता आहे, आपल्याला जे जे ग्रंथ पाहिजेत ते ते इथे प्रत्येक भाषेमध्ये अवेलेबल आहेत. आणि इथे छोटंसं आम्ही आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि थोडीशी आरती ओवाळून, आरती तर आम्हाला श्रीकृष्णाची काही येत नव्हती, पण बघा किती छान मंदिरामध्ये सजावट पण तेवढीच भारी छान केलेली आहे. आणि इथं जर बसलं तर असं उठवायची इच्छा होत नाही, एवढं त्या मूर्तीकडे बघत बसावं अशी ती मूर्ती आहे. खरंच खूप छान आहे. आणि आपण तुळशीचं जे महत्त्व सांगतो ना, खरंच तुळस किती पवित्र आहे आणि किती आपल्या भगवान श्रीकृष्णांना आणि विष्णूंना आवडते, तर ते सुद्धा इथं दाखवून दिलेलं आहे. प्रत्येक देवाच्या पुढे तुळस ही ठेवलेली आहे. तसंच आपल्याला पण सांगितलेलं आहे, आपण ते लक्षात ठेवत नाही आणि करत नाही म्हणून सांगा. इथे प्रत्येक देवापुढे एक तुळशीचं छोटंसं इंद्रावण ठेवलेलं आहे, गाय ठेवलेली आहे.
लयच भारी दिसायलेत ना राधाकृष्ण. अलाउड नाही.
तसंच तुळशीचं इंद्रावण हे आपण प्रदक्षिणा करण्यापुरतं का होईना इथं ठेवायला पाहिजे. तुळशीच्या प्रदक्षिणानं आपलं सौभाग्य वाढतं, मनालासुद्धा खूप म्हणजे सकाळी सकाळी एक झालेल्या पूजेचं समाधान भेटतं. आणि तसेच आपल्या विष्णूंना आणि आपल्या देवांनासुद्धा आवडीची आहे, तर त्यांच्यासमोर ठेवल्यामुळे त्यांनासुद्धा प्रसन्न वाटतं. तर चला असं इथे बघा किती अशा चोही बाजूनं एवढ्या छान अशा फ्रेम इथं लावलेल्या आहेत. पूर्ण जी गोकुळचं वातावरण जी आहे, जिथे जेवढा कृष्ण खेळलेला आहे, जेवढं गोपिकासोबत त्यांनी म्हणजे हे केलेले आहेत, जेवढे पण, तर एवढं बघा किती छान सुंदर असं इथलं वातावरण दिसतं, किती झाडे, किती मस्त असं खूपच म्हणजे खूपच भारी वाटतंय. त्याचं मला वाटतं शब्दात वर्णन न करण्याइतका हा परिसर मनाला मोहून टाकणारा आहे. तर तुम्हालाही आवडला तर नक्की ते एकदा जाऊन बघा. खरंच अशा वातावरणात जर आपण गेलो तर काय होतं, घरच्या ताणतणावातून आपल्याला शांतता तर मिळतेच, तसेच मनालाही समाधान मिळतं. आणि जे आपण घरी जे पावित्र्य, मांगल्य, प्रसन्नता जे आपण ठेवू शकत नाही, जर समाधानी आपण राहू शकत नाही, ते अशा ठिकाणी गेल्यावर माणसाला भेटतं. आणि त्यामधून थोडासा जो चेंज आणि बदल जो आहे आपण म्हणतो तो आपल्याला मिळतो. तर मला तर वाटतंय असं काहीतरी आपण थोडं म्हणजे चेंज थोडं स्वतःमध्ये थोडासा करायला पाहिजे. कारण काय आहे ना, आपण नेहमी आपल्या डोक्यात आपल्या घरच्याच गोष्टी असतात. आपल्याला काय करायचं, आज काय करायचं, उद्या काय करायचं, हे झालं की काय करायचं, ते झालं की काय करायचं. तर ह्या गोष्टीमधून थोडीशी सुटका जी आहे ते आपल्याला मिळते आणि कुठेतरी भगवंतासमोर जाऊन त्याचं आपल्याला प्रदर्शनसुद्धा होतं आणि एक मनाला समाधान भेटतं आणि माणूस एकदम थोडंसं घरचा टेन्शन विसरून थोडंसं पुढं जाईन, नवं विचाराला एक प्रेरणा भेटेल असं मला वाटतं. तर चला, थोडासा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा असाच रम्य आणि वातावरण प्रसन्न करणारा आहे, तर तो सुद्धा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.